तर काय म्हणता मित्रमंडळी, जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला तर माहीतच आहे की आपण तीन महिन्यापर्यंत ग्रंथपठणाचे ब्लॉग टाकणार आहे. तर आपल्या ग्रंथपठणाच्या ब्लॉगचा दिवस आहे एकोणसाठवा. तर मित्रमंडळी, काही न वेळ गमावता वळूया आपण आपल्या टॉपिककडे. तर आजचा आपला टॉपिक हा आहे की
की चेतना, उष्णता आणि विज्ञान म्हणजे जाणीव. महाकोटी म्हणतात, इंद्रिय, संज्ञा, भावभावना ज्या भिक्खूने आपल्या समाजात समाधीत निग्रहित आणि शांत केल्या आहेत तो भिक्खू आणि मृत शरीर या दोघांमध्ये भेद काय? महाकोटिकांनी विचारलेल्या प्रश्नावर सारीपुत्त म्हणतात की मृत शरीरात काया, वाचा आणि मन ह्यांचा क्रिया केवळ थांबलेल्या असतात, तर इंद्रियांचे सामर्थ्यही उच्छिन्न झालेले असते. सारीपुत्त पुढे सांगतात की उलट पक्षी ध्यानस्थ भिक्षूमध्ये चेतना व उष्णता ही काय.